नमस्कार, आज आपण Mango Fusion Bhel बनवत आहोत. आंबा स्पेशल भेळ, एकदम हटके आणि एकदम युनिक अशी ही परफेक्ट रेसिपी आहे आणि छान आहे. येथे मी 2 कप येथे कुरमुरे घेतलेले आहेत आणि हे कुरमुरे ऑलरेडी असे छान कुरकुरीत आहेत, पण अजून कुरकुरीत होण्यासाठी आपण काय करायचं आहे, येथे कढई घेतलेली आहे आणि कढई घेतल्यानंतर त्यामध्ये आपण थोडी हळद घालून घ्यायची आहे. तेल घालायचं आहे सगळ्यात आधी आणि तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये हळद घालणार आहोत. अगदी अर्धा चमचा मी येथे हळद घातलेली आहे. छान आपण यामध्ये कुरमुरे घालून घ्यायचे आहेत आणि हळद आपल्या कुरमुऱ्यांना लागेल असं छान सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं आपण छान हे परतून घ्यायचं आहे गरम कढईमध्ये, म्हणजे छान अजून याला क्रिस्पीनेसपणा येतो, छान कुरकुरीत होतात. आता आपण कैरीची चटणी बनवतोय, तर छान असं कैरीची चटणी बनवण्यासाठी येथे मी अर्धा कप येथे कैरी घेतलेली आहे, अर्धा वाटी. तर ती जी कैरी आहे तिचं साल काढून घेतलेलं आहे आणि साल काढूनच आपल्याला ही कैरी येथे वापरायची आहे. सालासहित घेतली तर कडवटपणा येतो. आणि थोडी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, आलं, जिरं आणि धनेपूड आणि काळं मीठ आणि थोडेसे आपण येथे फुटाणे घेतलेले आहेत. काही जण याला रोस्टेड चणासुद्धा म्हणतात. अर्धी वाटी येथे आपण फुटाणे घ्यायचे, म्हणजे आपली जी चटणी तिला थिकनेसपणा छान येतो. आणि आता हे सर्व आपण छान मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि यामध्ये मी 2 ते 3 बर्फाचे खडे घेतलेले आहेत. त्यामुळे काय होतं, आपली जी चटणी आहे तिचा कलर चेंज होत नाही, हिरवा असा छान कलर राहतो. आणि त्याचबरोबर आपण यामध्ये थोडंसं लिंबाचा रस घालणार आहोत. आता हे बघा, इथे आपली कैरी छान वाटून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकाल काय सुंदर असा कलर आलेला आहे, दिसते पण छान आहे. पण ही जी चटणी वाटत असताना यामध्ये कमीत कमी पाणी घालून वाटा, म्हणजे पातळ होणार नाही, दाटसरच असायला हवी ही चटणी, याची काळजी आपण घ्यायला हवी. आता इथे आपली चटणी तयार झाली आहे. आता इथे आपण गोड चटणी बनवतोय, आंबट चटणी आपण बनवली. आता गोड चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी मी इथे खजूर घेतलेले आहे. ती 15 ते 20 मिनटं मी पाण्यामध्ये ते खजूर भिजवून ठेवलेले होते. त्याचबरोबर चिंचसुद्धा मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे, तीसुद्धा मी इथे पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घ्यायचे आहे, जसं गोड कमी खात असाल तर कमी घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही गूळ घ्यायचा आहे. काळं मीठ, जिरं आणि लाल तिखट. आता हे सर्व आपण छान मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि छान याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी आता आपण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मस्त कलर आलेला आहे, दिसतंही सुंदर आहे. आणि आता इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी आता ही जी पेस्ट आपण तयार करून घेतली ती आपण यामध्ये घातली. आता यामध्ये ना वाटत असताना थोडंसं खजूर राहिली तरी चालते, म्हणजे ती दाताखाली आल्यानंतर भेळ खाताना ती छान लागते.
आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडं जी चटणी वाटून घेतली त्याच भांड्यात थोडं पाणी घालून आता आपण या कढईमध्ये घालून घेणार आहोत की त्यामुळे काय होईल, आपण याला एक उकळी आणायची आहे, तर ते उकळी आणतोय म्हणून आपण यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि छान त्याला असा जाडसरपणा येतो आणि थोडंसं तिला आपण शिजवून घेतोय. हे बघा, शिजवल्यानंतर ती अशी दाटसर होते, तिचा थोडा कलरही चेंज होतो. आता ही चटणी आपली तयार झालेली आहे. आपली आंबट चटणी तयार आहे, गोड चटणी तयार आहे, कुरमुरेसुद्धा तयार आहेत. आणि आता इथे आपण भेळ तयार करायला घेऊया. हे बघा, येथे भेळ करण्यासाठी येथे आपण फरसाण घेतलेला आहे. येथे मी जेवढं तुम्ही कुरमुरे घेतले त्याच्या मी येथे 1.5 वाटी फरसाण घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त येथे फरसाण करू शकतात. आता इथे मी जे पाणीपुरीचे बलून असतात, फुगे असतात, ते आपण येथे घेतलेले आहे. ते मी येथे थोडेसे ते आपल्याकडे पुऱ्या नसेल तर हे पाणीपुरीचे बलूनसुद्धा तुम्ही छान असा ऑप्शन आहे हा की तो वापरू शकतात तुम्ही. ते आपण येथे थोडंसं चुरा करून आपण यामध्ये घालून घेऊया. हे बघा, चुरा करून झालेला आहे. आता आपण यामध्ये मस्तपैकी हे भाज्या चिरून घेतलेल्या आहेत मी येथे. आता थोडासा स्पायसी टच येण्यासाठी यामध्ये मी थोडंसं तिखट घालते. थोडासा असा स्पायसी टच येण्यासाठी घातलेला आहे, अगदी थोडं घालायचं आहे, जास्त घालू नका. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता इथे आपण ज्या मी काही भाज्या नाही आहे इथे ते सॅलेडचं प्रकार आहेत. टोमॅटो मी बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली काकडी आणि इथे कैरी घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा आणि आंबा असतो आपला, तो आंबा जास्त पिकलेला आंबा यामध्ये घालायचा नाही आहे, नाहीतर आपली जी भेळ आहे ती खूप असं जास्त गोडसर होईल, म्हणून थोडासा अर्धवट पिकलेला आंबा तुम्ही येथे घ्यायचा आहे. आणि कैरीसुद्धा आपल्याला जास्त आंबट घ्यायची नाही आहे. हे कैरीचा जो आपण खीस घेतलेला आहे, खीस आणि आंब्याच्या फोडी ह्या आपल्याला मध्यम प्रमाणातच आपल्याला इथे भेळमध्ये वापरायचे आहे. जास्त प्रमाण घेऊ नका, नाहीतर त्याचं बॅलन्स जे आहे ते खराब होईल, भेळचं जी टेस्ट आहे ती इम्बॅलन्स होईल. आता आपण यामध्ये सर्व हे घालून घेऊ, टोमॅटो, काकडी, कांदा, कैरीचा खीस, त्याचबरोबर आंब्याच्या ज्या फोडी आपण तयार करून घेतलेल्या आहेत त्या, कोथिंबीर, हे सर्व आपण छान यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान घातल्यानंतर आता आपण यामध्ये जी चटणी तयार करून घेतलेल्या होत्या, आंबट चटणी सगळ्यात आधी घालायची आहे. कैरीची जी चटणी आपण तयार करून घेतली आहे ती खूप अशी आंबट नाही आहे, मीडियम आहे. आणि आता हे बघा, गोड चटणी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. गोड चटणीचं प्रमाण थोडं जास्त ठेवा, त्यामुळे आपली भेळ ही छान लागते.
हे बघा, मस्तपैकी आंबट चटणी तयार झालेली आहे. आंबट आणि गोड चटणी यावरती घालून घ्यायची आपल्याला. आणि आता सर्व आपल्याला हे छान चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे हे मिक्स करून घ्या. हे बघा, मस्तपैकी हे मिक्स करून तयार झालेलं आहे. काय सुंदर दिसतं आहे, छान दिसतंय. तुम्ही सुद्धा ही भेळ बनवा आणि मग मला सांगा की कशी वाटली तुम्हाला ही भेळ. आणि आता हे सर्व मिक्स केल्यानंतर आता ही भेळ आपण एका प्लेटमध्ये छान सर्व करून घेणार आहोत. आता ही Mango Fusion Bhel म्हणजे तयार झालेली आहे आपली मँगोची भेळ, गोड, तिखट आणि आंबट, एकदम हटके आणि चवदार अशी. तर मला असं एक प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतोय की तुम्हाला भेळ कोणत्या प्रकारची जास्त आवडते ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ही मी जी बनवलेली जी भेळ आहे ती सुद्धा तुम्हाला कशी वाटली, आंबा आणि कैरीचं एकत्र जे कॉम्बिनेशन आहे ही आयडिया तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा मला सांगा आणि आवडत असेल तर लाईकसुद्धा करा. आणि अजून अशा युनिक रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Happy cooking.